एक वाजलेला आहे, म्हणजे एकच्या वरती टाइम झाला, दहा पंधरा मिनटं. पण या सर्वांनी लाईव्हला पटापट छान छान कमेंट करा आणि लाईक करा. चला, लाईव्हची सुरुवात झाली. आमच्याकडचं वातावरण बघा, ऊन आहे आता जरा साधारण, पण तरी पण ढग आलेत आता थोडे थोडे. कपडे लावायला जागा नाही म्हणून असे कपडे टाकावे लागतात गॅलरीमध्ये आम्हाला. कपड्यांचे मोठे हे होतात आमचे, कारण वरती टॅरेस बंद केलंय. आणि इथं आमचं शौर्य आहे, कुल्फी खातोय उभा राहून. बाबू खाली बसून खा कुल्फी. तर नमस्कार सर्वांना, जय शिवराय. या पटापटा लाईव्ह या. चला लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. खाली पाडवू नको. काय झालं? पाय पुस. नमस्कार, जय शिवराय. कोण आला आहे? कमेंट करा, कमेंट करा. आज पहिली कमेंट कोणाची आहे बघू द्या. कलप्पा दादा आलेत आपले. कलप्पा दादांची पहिलीच कमेंट आहे. आणि कलप्पा दादा म्हणता हॅलो नमस्कार ताई. नमस्कार कलप्पा भाऊ, नमस्कार. जेवण झालं का दादा? कलप्पा भाऊ जेवण झालं का तुमचं? वातावरण कसं आहे तुमच्याकडे? पावसाचं वातावरण आहे का ऊन आहे चांगलं? हो म्हणताय कलप्पा भाऊ, जेवण झालंय त्यांचं. ईशो पाय पुसून जाय, पाय पुसून. सगळ्या घरात पाय उमटवते तू. कमेंट करा, लाईक करा, पटापटा कमेंट करा. कलप्पा भाऊ कुठून आहात तुम्ही? तुमच्या गावाचं नाव काय दादा? मी अगोदर पण विचारलं होतं आणि तुम्ही सांगितलं पण असेल कदाचित मला, पण मला आठवत नाहीये म्हणून. आणि कलप्पा भाऊ म्हणतायत कडक ऊन आहे. हो का दादा? आमच्याकडे काल लय पाऊस पडला, काल भरपूर पाऊस पडला आमच्याकडे, पण आज जरा ऊन आहे. ते ऊन फक्त बारा एक वाजेपर्यंतच असतं. आता ढगं व्हायला लागलीत गोडा इकडनं तिकडनं, मग हवा सुटली का सगळे येतात आणि मग पाऊस चालू होतो अचानकच. आता मे महिन्यापासून आमच्याकडे लागलाय पावसाळा. भाऊ आपले सोलापूरचे आहेत. हो दादा, तुम्ही अगोदर सांगितलं वाटतं मला, पण मी विसरले होते. तर आता आमच्याकडे पण माझी ननदबाई येतात, आरतीताई येतात. आपले सलीम भाऊ आले. सलीम भाऊ म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार भाऊ, नमस्कार. कसे आहात? जेवण झालं का? शौर्य तोंड धुवून घ्या, कुल्फी खाली इकडे आहे शौर्य.
कलपा भाऊने लाईक केलं, धन्यवाद. कलपा भाऊ, लाईक केल्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार. सलीम भाऊ म्हणताय जेवण झाले ताई तुमचे? हो दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? मी जेवणानंतरच लाईव्ह करते, जेवण झाल्यावरच लाईव्ह करते मी, कारण मला माहिती आहे लाईव्ह किती वेळ चालेल सांगता येत नाही. आता आपली बरीच फॅमिली झालेली आहे, यूट्यूब फॅमिली येतात, मग कमेंट करतात, मग आपल्याला उशीर पण होऊ शकतो. तर आज इशूने ए ओरडू नको. इशूने आज गुलाबाचं फुल तोडलंय मावशीच्या झाडाचं, त्यांना माहिती नाही ही गोष्ट. संदीप भाऊले संदीप भाऊ म्हणताय मी सोलापूरमधून बोलत आहे. हो का संदीप भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. आणि आपले सलीम भाऊ म्हणतायत हो झालं जेवण. जेवण झालं ताई, काय खाल्लं तुम्ही आज? मी सोयाबीनची भाजी बनवली होती दादा, सोयाबीन मी बनवलं होतं तेच मी जेवले. आणि बटाट्याची पण भाजी बनवली होती, पण आता पाहुणे येतात घरी तर परत स्वयंपाक करायचा आहे अजून एक वेळा, अचानकच आलेत ते. आणि आपले मलेश भाऊ हैदराबादवरनं म्हणतायत, ज्ञानेश्वर भाऊ पण आलेत. ज्ञानेश्वर भाऊ म्हणतायत राम राम दीदी. राम राम ज्ञानेश्वर भाऊ, राम राम. जय शिवराय. जेवण झालं का ज्ञानेश्वर भाऊ? आणि मलेश भाऊ म्हणतात हाय हाय मलेश भाऊ, नमस्कार. तर ज्ञानेश्वर भाऊ काय म्हणतायत? ज्ञानेश्वर भाऊ म्हणतायत दीदी लाईक केला आहे दोन नंबर. धन्यवाद दादा लाईक करण्यासाठी ज्ञानेश्वर भाऊ, धन्यवाद. जेवण झालं का ज्ञानेश्वर भाऊ? सलीम भाऊ म्हणताय मस्त सोयाबीन मला आवडते. सलीम भाऊला सोयाबीनची भाजी आवडते. आणि संदीप भाऊ म्हणतात आपण सोलापूरमध्ये कुठे राहता? संदीप भाऊ सोलापूरमधून मी नाही, सोलापूरमधून कलप्पा भाऊ आहेत वाटतं, त्यांनी आता टाकलं होते ना कमेंट. हो कलप्पा भाऊ आहेत आपले सोलापूरवरून, ते कुठं राहतात ते नाही मला माहिती. आणि सोयाबीनची भाजी छान असते खायला. आपले ज्ञानेश्वर भाऊ नाशिक निफाडावरून आहेत. आपले ज्ञानेश्वर भाऊ लाईव्ह अटेंड करतात आपली, रोज येतात ते, त्यांना जमलं तर, नाही तर एक दिवस आड करून तर नक्की येतातच येतात. ज्ञानेश्वर भाऊ म्हणतायत जय माता दी. जय माता दी ज्ञानेश्वर भाऊ. ज्ञानेश्वर भाऊ म्हणताय दीदी जेवण झाले आहे. हो दादा जेवण झालंय माझं, तुमचं झालं का जेवण ज्ञानेश्वर भाऊ? आणि आपले भाऊ आलेत, प्रताप भाऊने तीन नंबर लाईक डन केला. धन्यवाद दादा प्रताप भाऊ लाईक करण्यासाठी. आणि स्वागत आहे लाईव्हवरती आपलं. ज्योतिताई जय शिवराय म्हणताय प्रताप भाऊ. जय शिवराय प्रताप भाऊ, जेवण झालं का तुमचं? सलीम भाऊ म्हणताय तुमच्याकडे पाऊस झाला ताई? हो दादा पाऊस झाला माझ्याकडे, व्हिडिओ पण टाकलाय कालचा, तुम्ही बघू शकता कालच्या व्हिडिओमध्ये, दो चार पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे.
पाऊस दाखवलाय मी किती पडला आमच्याकडे, भरपूर पाऊस पडला काल, म्हणजे वारा आणि विजा वगैरे होत होत्या. आणि आपले कृष्णा भाऊ आलेत. कृष्णा भाऊ म्हणतायत लाईक डन, जरा जास्त बनवा जेवण, कारण आम्ही पण जेवायला येणार आहोत. हो भाऊ या, नक्की या जेवायला, जेवण तयार झालेलं आहे. तुम्ही आले माझे भाऊ तर परत एक वेळा बनवीन मी. भावांसाठी थोडंसं कष्ट केलं बनवलं तर काय हे नाही, हरकत नाही. मलेश भाऊ म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार मलेश भाऊ, नमस्कार. आणि प्रताप भाऊ म्हणतायत ज्ञानेश्वर दादा जय शिवराय. ज्ञानेश्वर भाऊला जय शिवराय करतायत प्रताप भाऊ. प्रताप भाऊ म्हणतायत शुभ दुपार ताई. शुभ दुपार दादा, शुभ दुपार. आणि कलप्पा भाऊ म्हणतायत मलेश काय मस मशहले नगर. ए काय झालं? राहू दे, खेळू दे, पप्पा येतील तोपर्यंतच खेळ, नंतर येतो बरोबर. आणि कलप्पा भाऊ सांगितलं काय मलेश मसेल नगर. प्रताप भाऊ म्हणताय जेवण झाले ताई, तुमचे झाले का? हो प्रताप भाऊ, माझं पण जेवण झालं आणि लाईव्ह चालू केले. आपले भाऊ साठे आले आहेत, दिसणार नाहीत का तुम्ही? नाही साठे भाऊ, आज बॅक कॅमेऱ्यानेच लाईव्ह करते मी, कारण बरेच लोक येतात ना, ते काय काही लोक चुकीच्या कमेंट टाकतात, मग भीती वाटते मला त्याच्यामुळे. आणि आता संदीप भाऊ काय म्हणतात, दोडक्याची आणि पडवलची मिक्स भाजी आवडते का? नाही रे बाबा, पडवल पण मी नाही खात, दोडका पण नाही आमच्या घरी बनत जास्त. प्रताप भाऊ म्हणतात भाऊसाहेब जय शिवराय. साठे भाऊ तुम्हाला प्रताप भाऊ जय शिवराय म्हणतायत. ज्ञानेश्वर भाऊ म्हणतायत गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु सद्गुरुवे नमः. ओम जनार्दनाय नमः. छान कमेंट केली भाऊंनी आपल्या, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू, छान कमेंट केली. अशा करा थोड्या कमेंटा. सलीम भाऊ म्हणताय आमच्याकडे पण पाऊस झाला, खूप वारा विजांचा कडकडाट होता, रात्री लाईट पण नव्हती. हो भाऊ, लाईट पण आमच्याकडची गेली होती, पण कालचं जरा म्हणजे पाऊस खूप झाला तोपर्यंत लाईट नव्हती, मग नंतर आली लाईट, जास्त वेळ नव्हती. परवाच्या दिवशी लाईट दिवसभर नव्हती आमच्याकडे. आणि रितिका आले, रितिकाने घेतलाय डोक्याला हात मारून, आल्या आला तिच्या डोक्याला हात गेला. आणि आता मला म्हणते काय बनवलं आज? सोयाबीनची भाजी बनवली आज मी. आणि प्रताप भाऊ म्हणतात ज्ञानेश्वर दादा मस्त छान, खरंच छान कमेंट टाकली आहे. आणि रितिका काय म्हणते, मुखडा दाखवा ना. आज पण उपास आहे का माझा, मुखडा ना दाखवायचा? रितिका आज पण उपास केलाय मी, मला आज पण चेहरा नाही दाखवायचा आहे. संजय भाऊ आले, संजय भाऊ म्हणताय नमस्कार. नमस्कार संजय भाऊ, स्वागत आहे लाईव्ह वरती आपलं. प्रताप भाऊ म्हणतायत संजय दादा जय शिवराय.
जय शिवराय म्हणतायत तुम्हाला संजय भाऊ, प्रताप भाऊ. आणि प आपल्या संजय भाऊनी कमेंट टाकलेली आहे, के पी नमस्कार, म्हणजे की आपले काही पण प्रताप भाऊला नमस्कार म्हणतायत ते. तर सर्वांचे जेवण झाले आहे का? आणि कोण कोण नवीन आहेत त्यांनी चॅनलला सब करा आपल्या. तुमचं चॅनल असेल तर मला कमेंट पण टाका. आणि आपल्या प्रताप भाऊचं पण चॅनल आहे, बरेच लोक आहेत आपले ज्यांचं चॅनल आहे इथं. आता आपले रॉयल अजय भाऊ नाही, रॉयल आर्मी भाऊ आलेले आहेत. जय अहिल्या म्हणतायत भाऊ, जय अहिल्या, जय शिवराय. रॉयल आर्मी भाऊ, नाव काय आहे तुमचं? मला वाटतं मी तुमच्या अगोदर पण I D बघितली, तुम्ही अगोदर पण आले होते आपल्या लाईव्हला. कोण आहे ग? दादा आहे का? आणि आता रितिकाला आलं वाटतं टेन्शन माझ्या सोयाबीनच्या भाजीचं, तर नक्कीच काय ना काय कमेंट अशी टाकणार आहे ती मला. हे बघा, टाकली तिने कमेंट, सोयाबीनची पण भाजी येते का, केव्हा शिकल्या इतक्या भाज्या. जा आता तुला जर क्लास लावायचा असला ना माझ्याकडे, मी रेस रितिका तुला जर माझ्याकडे क्लास लावायचा असेल ना तर भाज्या शिकायचा क्लास मी तुला शिकवून देईन तुझ्या लग्नाच्या अगोदर सगळ्या भाज्या. सगळ्या येतात मला भाज्या, नाही असं नाही काही, फक्त बनवायचं असलं ना मूड तेव्हाच बनवते मी. संदीप भाऊ म्हणतायत आपले शिक्षण काय आहे? माझं शिक्षण जास्त नाही आहे भाऊ, दहावीपर्यंत शिकले मी. रॉयल आर्मी भाऊ म्हणतायत हो. आणि अथर्व आले आहेत, हाय वहिनी काय करता? अथर्व म्हणतायत काय करता? काय नाही, लाईव्ह चालू आहे. अथर्व, जेवण झालं का तुमचं अथर्व? आणि हाय परत बोलणार नाही तर मग की वहिनी तुम्ही मला हाय नाही म्हणल्या. तर रॉयल आर्मी भाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद भाऊ लाईक करण्यासाठी. रॉयल आर्मी भाऊ धन्यवाद लाईक करण्यासाठी. जेवण झालं का भाऊ तुमचं? ज्ञानेश्वर भाऊ म्हणतात जय जय श्रीराम, जय जय श्रीराम ज्ञानेश्वर भाऊ. आणि अथर्व, काल मी तुम्हाला बोलली, तुम्ही मला बोलले का मला भाऊ नका बोलू, नुसतं अथर्व बोला. तर मी म्हटलं तुम्ही पण मला ताई बोला, मला जास्त आवडेल. तर तुम्ही मला फक्त दोन कमेंट ताई म्हणून केल्या, नंतर परत वहिनी म्हणायला लागले. आणि ब्लू द्यायचं म्हटलं तर मला नंतर चाललेच गेले तुम्ही लगेच, मग कुठं दिस दिसलेच नाही मला. संदीप भाऊ म्हणतायत तरीच खूप छान बोलता आपण, तरीच खूप छान बोलता भाऊ. हो माझा. आणि आपले प्रताप भाऊ म्हणतायत रॉयल आर्मी भाऊ जय हिंद दादा, जय हिंद म्हणताय तुम्हाला भाऊ. प्रताप भाऊ आपले रॉयल आर्मी भाऊ तुम्हाला जय हिंद करतायत. देवांश भाऊ आले, देवांश पेंटिंग वर्क यांचं पण चॅनल आहे, नमस्कार म्हणतायत. नमस्कार देवांश भाऊ, नमस्कार, कसे आहात? जेवण झालं का दादा? आणि ही काय म्हणते रितिका, नको बाबा तुमच्याकडून मी न शिकलेली बरी. का ग, का न शिकलेली बरी? तुला सगळ्यात अगोदर कारल्याची भाजी बनवायला शिकवणार आहे मी, कारण तुझ्या कमेंट कधी कधी कडू येतात ना, तर कदाचित कारल्याची भाजी बनवायला शिकशील तर खूप तुझ्या आजची टेस्टी बनणार आहे.
आणि रॉयल आर्मी भाऊ म्हणताय मस्त व्हिडिओ आहेत ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि रॉयल आर्मी भाऊ पण प्रताप भाऊला जय हिंद दादा म्हणतायत. धन्यवाद भाऊ. व्हिडिओ बघता माझे तुम्ही पण, म्हणजे बरेच लोक बघतात आणि सांगतात मला, म्हणजे व्हिडिओमध्ये काही कमी असलं तर मला सांगा, काय सुधारणा केली पाहिजे, कसा बदल केला पाहिजे, म्हणजे आम्हाला पण तेवढंच हे होतं. आणि आपले मनोज भाऊ आले आहेत. मनोज भाऊ म्हणतात नमस्कार तायडे. नमस्कार मनोज भाऊ, जेवण झालं का? स्वप्नील भाऊ पण आले आहेत. आपले आपले स्वप्नील भाऊ म्हणतात अथर्व तू ताई बोल, तुला गोडीत सांगतो बाळा. <laughs> त्याला काल पण मी बोलली तेवढ्यापुरती मला बोलला का ताई म्हणून. परत लगेच वहिनी, सर्वांनाच वहिनी म्हणायची सवय आहे वाटतं अथर्वला. आणि शेतकरी कारण आपले मनोज भाऊ म्हणतात लाईक डन. धन्यवाद मनोज भाऊ, लाईक करण्यासाठी धन्यवाद. जेवण झालं का मनोज भाऊ, स्वप्नील भाऊ आणि रितिका?